नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारनं जो सर्वसमावेशक आपला जुना पीक विमा होता तो पीक विमा आता संपुष्टात आणलेला आहे. राज्य शासनानं काल GR काढून नवीन पीक विमा योजनेची घोषणा केलेली आहे आणि तो नवीन पीक विमा कसा असेल व अगोदरचा पीक विमा कसा होता याबाबत पूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जो आपला पीक विमा होता अगोदरचा, त्या पीक विमा योजनेमध्ये नैसर्गिक आपत्तीतून नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीतून नुकसान, काढणी पश्चात नुकसान या तीन स्टिकर्समधून आपल्याला पैसे अगोदर भेटत होते. परंतु शेतकरी मित्रांनो, आता ते तीन स्टिकर्स राज्य सरकारकडून रद्द करण्यात आले. सर्वात मोठा फटका आपल्याला इथं बसणार आहे. तर दुसरा जो निर्णय आहे की तो कोणत्या स्टिकर असेल आणि दुसरा म्हणजे महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे राज्य सरकार जो आपले पीक विम्याचा हप्ता भरत होतं तो हप्ता आता राज्य सरकार भरणार नाही. खरीप 2023 पासून राज्य सरकारने 1 रुपयेमध्ये पीक विमा योजना आणली, परंतु आज 2025 यायच्या अगोदरच राज्य सरकारने ती योजना आता मोडीत काढलेली आहे. कारण राज्य सरकारकडून आता नवीन पीक विमा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. ज्या पद्धतीने 1 रुपयात पीक विमा आपल्याला अगोदर मिळत होता तो आता 1 रुपयात पीक विमा मिळणार नाही. कारण आता शेतकऱ्याला पीक विमा भरण्यासाठी स्वतः पैसे भरावे लागणार आहेत. खरीपासाठी शेतकऱ्याचा हिस्सा 2% असेल, रब्बीसाठी 1.5% असेल, नगदी पिकासाठी 5% हिस्सा शेतकऱ्याकडून आता पीक विम्यासाठी भरावा लागणार आहे. त्यामुळे जुना जो पीक विमा होता, जुन्या पीक विम्यामध्ये 3 स्टिकर्समार्फत आपल्याला 3 वेळेस क्लेम करून 3 वेळेस 55% रक्कम आपल्याला घेता येत होती जास्तीची. परंतु आता ते स्टिकर्स सध्या नाही आहेत. आपल्याला क्लेम करता येईल, एकदा काय, एक दोन काय, 3 वेळेस करता येईल, परंतु तो स्टिकर्स सध्या राज्य शासनाने रद्दबातल केलेले आहेत. मग आता आपल्याला पैसे मिळणार आहेत कसे? तर राज्य सरकारकडून आता 1 रुपयात पीक विमा योजना बंद करण्यात आलेली आहे. 1 रुपयाऐवजी आपल्याला पूर्ण रक्कम जी विम्याची आपल्याला भरावी लागणार आहे ती पूर्ण भरावी लागेल. दुसरी गोष्ट, क्लेम कंपल्सरी राहील, क्लेम करावाच लागेल, परंतु एक स्टिकर्समार्फत आपल्याला पैसे मिळणार आहेत. ते नंतर पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजनेला राज्य शासनाने आता मंजुरी दिलेली आहे आणि त्यासाठी स्वतः GR पण राज्य सरकारनं काढलेला आहे. त्यामुळं आता काल झालेल्या GRमध्ये त्यांनी स्पष्ट केले, फक्त पीक कापणी प्रयोग आधारितच पीक विमा हा शेतकऱ्याला मिळेल. त्याच्यामध्ये तुमचं गारपीट असो, वादळ असो, तुमचं पिकात पाणी भरलेलं असो, काढणी पश्चात नुकसान असो, सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टीचा मेळ घालून तुम्हाला योग्य ती रक्कम पीक कापणी प्रयोगाच्या आधारितच शेतकऱ्याला देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे आणि त्याबाबत त्यांनी GR ही काढून तो निर्णय फायनल केलेला आहे. कारण खूप अपेक्षा होती की कोणीतरी याबाबत आवाज उठवेल, लोकप्रतिनिधी याबाबत बोलतील व या योजनेला म्हणजे जे स्टिकर्स बंद केलेले आहेत, जे 1 रुपयात पीक विमा मिळत होता ते स्टिकर तो नियम बंद केलेला आहे. त्याबाबत बोलून याबाबत वेगळा निर्णय घ्यायला लावतील असं अपेक्षा होती, पण काल राज्य शासनाने GR काढल्यामुळं आता स्पष्ट झाले की येणाऱ्या खरीप हंगाम 2025पासून आपणाला पीक विमा स्वतः भरावा लागेल. 2% रक्कम राज्य शासना 2% रक्कम शेतकरी वर्ग शेतकऱ्याकडून भरली जाईल खरीप हंगामासाठी. परत रब्बी हंगामासाठी 1.5% रक्कम आपल्याला भरावी लागेल शेतकरी हिस्सा म्हणून. आणि ज्यांची नगदी पिकं आहेत त्या नगदी पिकासाठी 5% हिस्सा शेतकऱ्यामार्फत भरावा लागेल. त्यामुळं आता 1 रुपयात पीक विमा योजना बंद झाली आहे. आणि जे 3 स्टिकर्स होते, काढणी पश्चात नुकसान भरपाई, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान, हे 3 स्टिकर्स ही आता पीक विम्यामध्ये नसतील. यामध्येच ढोबळ मनाने जे का अंदाज येईल तो पीक कापणी प्रयोगातून जो उत्पन्न डाटा येईल, पीक कापणी प्रयोगातून जो माहिती येईल की किती टक्के नुकसान झाले, त्या आधारित पीक विम्याचं वाटप भविष्यात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला एक खूप चांगला आधार होता 1 रुपयात पीक विमा, कारण शेतकऱ्याकडे जरी पैसा नसला तर 1 रुपयात पीक विम्यामुळं शेतकऱ्याला एक चांगला आधार निर्माण होत होता की बाबा पैसे जरी नसले तर आपला पीक विमा राज्य शासन भरतंय आणि त्याचा काय असेल तो मोबदला आपल्याला मिळतो. परंतु तो आता आधार शेतकऱ्याचा संपलेला आहे. फक्त पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजना आता खरीप हंगाम 2025पासून लागू होणार आहे. त्यामुळं आता खूप मोठा बदल पीक विमा योजनेमध्ये झालेला आहे, कारण विमा भरायला आपल्याला पैसे तर लागणारच. त्यात जो 2-3 नियम होत्या, बाबी होत्या, ते स्टिकर्स होते, आपल्याला पीक विमा योजनेतून जास्तीत जास्त पैसे मिळायचे, तेही स्टिकर्स आता रद्द करण्यात आले आहेत. त्यामुळं जी पीक कापणी प्रयोग असतो, समजा काढणी पश्चात जो जेव्हा पीक काढणीला येतं आपलं, ते काढणीला आल्यानंतर तलाट्यामार्फत सर्वे व विमा कंपनीच्या प्रतिनिधीमार्फत सर्वे करून जो 10 बाय 10चा जो एका प्लॉटचा माप घेतला जातो व त्यामध्ये जर राज्य शासनामार्फत किंवा विमा कंपनीमार्फत कृषी विभागामार्फत जर ते 10 बाय 10मध्ये जर त्यांचा हिशोब 10 किलो सोयाबीन निघावं लागेल असं जर त्यांना वाटत असेल, परंतु ते जर निघालं 6 किलो तर आपल्याला फक्त 4 किलोचा फरक प्रमाणे पीक विमा वाटप होणार आहे. त्यामुळे ही नवीन नियम पीक विमा मदतीचा असेल. त्यामुळं अगोदर जो नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व काढणी पश्चात नुकसान हे जे स्टिकर्स होते ते वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळे पंचनामे करून जात होते व त्या पद्धतीची रक्कम आपल्याला 2-3 वेळेसची मिळत होती, परंतु ती आता संपलेली आहे. फक्त आता काढणी पश्चात नुकसान भरपाई या आधारितच पीक विमा योजना खरीप हंगाम 2025पासून असेल आणि त्याचा आता खरीप 2025पासून सुरुवात होणार आहे. आणि महत्त्वाचा बदल तो म्हणजे 1 रुपयात पीक विमा बंद होणार आहे आणि त्यासाठी आता पीक विमा भरायलाही आपल्याला पैसे लागणार आहे. त्यामुळे आता पीक विमा मिळेल कसा? पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमाच आपल्याला मिळेल आणि पीक कापणी प्रयोग आधारितच पीक विमा योजनेला राज्य शासनाने कालच मंजुरी देऊन GR काढला आहे व तसे आदेश दिले. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.